आपण या व्हिडिओमध्ये अल्फ्रेडची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहणार आहोत. अल्फ्रेडचे आईवडील रशियामध्ये स्थलांतरित झाल्यानंतर छोटा मोठा व्यवसाय करून उदरनिर्वाह करू लागले. पुढे वडिलांना बरे दिवस आल्यावर सारं कुटुंब रशियात स्थलांतरित झालं. अल्फ्रेडला शिकवण्यासाठी घरीच शिक्षक व प्राध्यापक येत. त्यातले दोन तर रसायनशास्त्र विषयाचे प्राध्यापक होते. तो इंग्रजी, स्वीडिश, फ्रेंच, जर्मन व रशियन या पाच भाषा शिकला. नुसत्या शिकला असंच नव्हे, तर या भाषांवर त्याने प्रभुत्व संपादन केले. पुढे स्वतःच्या हिमतीवर अनेक देशांमध्ये कारखाने काढताना त्याला या भाषा प्रभुत्वाचा फार उपयोग झाला. घरातलं शिक्षण संपल्यावर वडिलांनी त्याला 2 वर्षं पॅरिसमध्ये व अमेरिकेमध्ये अनुभवासाठी पाठवलं. पॅरिसच्या एका प्रयोगशाळेत काम करत असताना त्याची सोबोरो या रसायनशास्त्राच्या विद्यार्थ्याशी भेट झाली. सोबोरोने प्रयोगशाळेत नायट्रोग्लिसरीन हे स्फोटक बनवलं होतं. पण ते हाताळायला इतकं धोकादायक होतं की पुढे सोबोरो त्याचं काहीच करू शकला नव्हता. येथेच नोबेलच्या डोक्यातला जीनियस जागा झाला. त्याने ते आव्हान स्वीकारून नायट्रोग्लिसरीनला माणसाच्या उपयोगासाठी कसं वापरता येईल याचा विचार सुरू केला. निसर्गावर मात करून पुढे जाणे हा नोबेलच्या आयुष्याचा स्थायीभावच होता. या महाभयानक स्फोटक रसायनाचा प्रत्यक्षात उपयोग करता यावा यासाठी त्याने प्रयोगांची शर्थ केली आणि डिटोनेटरचा शोध लावला. जेव्हा एखादं महास्फोटक रसायन आपल्याला पाहिजे त्या प्रकारे हाताळता येत नसेल व प्रत्यक्ष स्फोट घडवून आणण्यात धोका असेल, तेव्हा त्या रसायनाचा एकदम स्फोट घडवण्याऐवजी त्याआधी वात लावून दुसऱ्या कमी प्रमाणातल्या व कमी धोकादायक रसायनाचा स्फोट घडवून त्याच्या माध्यमातून नंतर खरा स्फोट घडवून आणायचा, असं त्यामागचं तत्त्व त्याने अंमलात आणलं. तर पुढील व्हिडिओत आपण स्फोटकांची सविस्तर माहिती पाहूयात. धन्यवाद.